आणि आम्हाला महाराजांच्या तिथे लाईट लावायचं आहे.
हे
लाईट आहे त्यात ती पिन काढल्यानंतर ते कायमस्वरूपी नंतर हे होऊन जाईल. असं लावायला लावून नाही चालणार का इकडे थ्री पिन टाकून नाही?
त्याला पिन मिळून जाईल ना कधी पण.
कसं काय?
बाहेर पिन मिळते विकत तुला.
यांच्याकडून अजून काही नाही करायचं म्हणजे?
आप जो काम है ना.
नंबर छोड़ के नंबर छोड़ के जाओ. मेरे पास बहुत इंटीरियर का इतना आदमी लगता है ना मेरे को,
बट देखो, पाँच दिन हो गए फिर भी नहीं हो रहा है.
हाँ.
पूछो मत.
नहीं नहीं, ओके.
हॅलो, थोडं दोन मिनिटं शांतता घ्या.
तुला माहिती आहे तिकडून किती फोन येत आहे?
हो, पण हे पण महत्वाचं आहे ना.
हॅलो, हाँ Mister Srinivas, actually I have raised I have raised the request three days back.
किती फोन येत आहे.
हाँ,
अपना कार्ड है.
बैठे, चाय बन गई है, मैं लाती हूँ, बैठे.
ओके ओके.
हम्म.
काम कैसे है सर? आप बोलना सर.
अच्छा,
हाँ.
ये देखो, ये मेरे को शांति नहीं बैठने से.
डबा नेलेलाच परवडेल, पण ते काय. पानी भी चाहिए?
नहीं सर, अभी भी
चाय बन गई, तुम्ही जाऊ शकता, जायचं.
क्यों बोला सर, आप काम देख के आप हमारा बोलना बस इतना ही. आप
एक छोटा काम है मेरा, वो कर देंगे आप.
कौन सा काम है बताए तो टाइम देके कर देता हूँ.
है इधर, आप मेरा नंबर इससे ले लो, आप आ जाओ, मैं बताता काम.
अभी आ जाता हूँ, चाय पी के जाएंगे दो मिनट में.
मैं गाड़ी कार में चला जाता, फिर आप
मैं हमारा भी कार है ना. हाँ हाँ, चले जाएंगे.
है, फिर आपकी कार में ही चला जाता हूँ.
आणि मग ते तुम्हाला आएंगे भी उधर. संध्याकाळचे वाजलेले आहे पावणे सात. आता सकाळी पुरणाचा स्वयंपाक केल्यामुळे संध्याकाळी मला स्वयंपाकाला सुट्टी आहे, कारण की पुरणाचा स्वयंपाक असला की दोन टाईम तो पुरतोच, असे एकदा जेवण संपत नाही. त्यातही आम्ही इनमिन दोन लोक. तर आता आम्ही जरा बाहेर कामं आहे आमचे, ते करण्यासाठी जात आहोत. तिथे बरेचसे कपडे प्रेस करायचे माझे, ते मी घेतले.
అమ్మో, ఇది ఇది తింటేనే ఆడ బెల్లం పెడుతుంది కానీ అందుకోసమే అది చూస్తుంది. ये घास नहीं खा रहे, गुड़ दे रहे ना मम, वो उसके लिए दे- ये खाओ, नहीं खाते.
हम्म.
अरे दूसरों को उसको कहते लगा.
अरे पिल्लू राहून गेलं रे.
ते म्हटले ना एल के जी राहून गेलं.
एक एक दान की थोड़ा थोड़ा देते हैं, पूरा आता एक दान को पूरा दिया.
हा, आणि मी आज म्हणजे जे नैवेद्याचं ताट आणलं होतं तर गायींनी खाल्लं. आणि जेव्हा आपण गाईला नैवेद्य देतो, गाय खाते, तर आपल्याला खूप छान वाटतं. मे फेअरमध्ये राहत होतो तेव्हाही आम्ही असं गाईला ताट वाढायचं असलं, नैवेद्य दाखवायचं असला, जेव्हा मी गुरुचरित्राचं पारायण वगैरे केलं तेव्हा आम्ही इथंच यायचो. आणि आता तर आम्ही ह्याच प्रोजेक्टमध्ये राहतोय. चल चला, नैवेद्य खाऊ घातला गेला गाईला आणि छान वाटलं मला की गाईने आनंदाने खाल्ला. हो ना प्रशांतजी?
खूप नाचते गाय, बघून घे.
<laughs> आज अक्षय तृतीया आहे म्हणून बरेच लोक इथले आलेले आहेत आणि गाईला खाऊ घालतायत, बांड्या वगैरे, ग्रीन गास ग्रास वगैरे खाऊ घालताय गाय. आरतीची वेळ झालेली असणार आहे कदाचित, म्हणून पडदे लावले देवाला. तर मी अनेकदा हे मंदिर तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे, कारण आम्ही अनेकदा या मंदिरामध्ये आलेलो आहे. चला आता आम्हाला जरा बाहेर जायचंय, बाहेरचे कामं करायला. आणि ह्या बघा, ही मी प्रतिमा और कोनिका, हा ह्या दोघींना घेऊन आले मी, कारण की जे अक्षय तृतीयाची पूजा केली आहे ना, तर ते पूजेचं जे दान द्यायचं आहे त्याच्यासाठी मी त्यांना घेऊन आले पार्किंग मधून.
हम्म. हम्म. दुपट्टा लाने होगा.
हॅलो,
ये पीना है आपको, हाँ? पूजा का पानी है.
थांब जरा, मी थोडंसं मम्मी काहीतरी पूजा करते, दोन मिनिटं.
दोनों पियेंगे.
हाँ, मुंह लगा के पियो. हाँ, मुंह लगाओ ऐसे, मुंह लगा के पियो.
हाँ मतलब तरीके से बनाना.
तिच्या नवऱ्याचा असेल ना, तिला पण दे ना.
हे हा, हे तिला देते. सर मटतेच रुको अभी. ये ब्लाउज पहनते हैं ना, साड़ी नहीं पहनते आप लोग?
हम्म. पेन.
हाँ, ये साड़ी का ब्लाउज है वो ये. हाँ,
हम्म.
ये आपको लेकर जाना है, मैं बैग देती हूँ, रुको. रुको.
आपके हस्बैंड का नंबर है गूगल पे?
गूगल पे.
नहीं हो त्यांच्याकडे गूगल पे.
असता गूगल पे रहता ना, गूगल पे तो रहता ना.
फोन पे पैसे नहीं लेते वो?
फोन पे नहीं लेते,
तुम्हारा नंबर तुम्हारा
हाँ?
फोन पे नहीं लेते.
नंबर तुम्हारा नंबर दे दो हमारा.
ওই ফোন পে কথা বলছে, তুই বুঝতে পারছিস? মোবাইলে ফোন পে চালাচ্ছিস, ওটা বলছে।
फोन पे.
फोन पे नहीं है किसी का.
अच्छा,
ना ना.
मैं मेरा नंबर देती हूँ और जिसका भी है ना गूगल पे, मेरे को हाय भेजना.
हाँ, ठीक
हाँ, अभी कैश नहीं रखते ना, तो मैं मेरा नंबर.
वो उसमें तुमको, तुम दोनों को जो देना है ना उसमें डाल देगा, दोनों बांट लेना.
ठीक है.
जितना अच्छा मोबाइल है तो गूगल पे क्यों नहीं है? रहता है, रहता है, तुम्हारे हस्बैंड को मालूम रहता है.
नहीं लेते, पता नहीं होगा क्योंकि हमारा तो नहीं है उसका.
हम्म,
म्हणजे आता बघा बरं का, ह्या बायका सांगताय गुगल पे नाही आहे, पण प्रशांतजी सांगताय की गूगल पे आहे.
असता ना.
तर हे नंबर है, जिसका भी गूगल पे है ना, उनको बोलो हाय करो मुझे, तो मैं दोनों को जो भी मुझे देना है मैं दे दूंगी.
ठीक.
Thank you.
हम्म, हम्म, हाँ,
अरे अरे अरे, ऐसे उल्टा नहीं करते. नहीं नहीं, आप जाओगे बराबर, आप बराबर जाओगे ना?
ये लेके जाना.
हाँ.
हम्म.
ये थोड़ा पानी पी लेते थे, ये मैं कवर में डाल के देती. थोड़ा पानी पी लो, ये गिर जाएगा ना.
खाई
कवर में डाल के देती, रुको.
जलटा खाई.
तो आप आपको खाना मिलता तो आप लोग कभी खाना नहीं बनाते?
नहीं,
चाय भी भी मिलती?
चाय नहीं, चाय हम लोग अपने से बनाते.
चाय नहीं.
बनाते ना, तो चाय के साथ टोस्ट खा सकते हैं ना.
हाँ,
अभी आप लोग आपसे जा सकते हो कि छोड़ दे आपको उधर?
ग्राउंड में जा जाता तो बहुत अच्छा है.
ठीक है, छोड़ देते जाते जाते तो.
हाँ,
ग्राउंड में छोड़ेगा ना हम लोग चले जाएंगे.
हाँ, वो गेट, मेन गेट पे छोड़ देता हूँ.
हाँ, मेन गेट पर.
मी सुरू करून घेऊ का एक मिनिट? मी प्रशांतजी माझ्यावर दोन तीन दिवसापासून सांगताय चल बाहेर चल बाहेर, कारण की माझे काही कामं होते, परंतु मी घर आवरण्यात बिझी होते. आज इकडून तिकडून निघालो बाहेर तर ते कंटिन्यू फोनवर आहे. इवन मेडिकलमध्ये सुद्धा ते कंटिन्यू फोनवर आहे. आणि आपण मध्ये काही बोललो तर ते चिडता की मी इम्पॉर्टंट कॉलवर आहे. आता सगळे मेडिसिन वगैरे घेऊन घेते, त्यांचे जे रेग्युलर मेडिसिन आहे ते पूर्ण, आणि मलाही काही घ्यायचं आहे मेडिसिन, त्यासाठी आम्ही आलेलो आहोत.
तो आपको तो कॉल में रखा इसलिए तुला ट्रान्सफर पण करायची नाही, मालेगाव सुद्धा चालतं नाशिक.
आणि मी आता आलेली आहे जॉकीच्या शोरूममध्ये. मला थर्मल घ्यायचं होतं. का घेते थर्मल ते तुम्हाला पुढे लक्षात येईलच. आणि मेडिकलमधून आम्ही आता आलेलो आहोत डीमार्टला. आजच्या एका दिवसात किती काय काय गोष्टी आम्ही करतोय. हां बोला, तुम्ही पोळ्या खाल्ल्या आहे का
खाल्लेल्या आहेत त्या पो तू त्याला दोन माणसं म्हणा लेबर लावावं लागतात पोळी का अशी तोडायला.
डीमार्टच्या पिठाच्या?
हा.
बरं, बेसन तर घेऊ शकतो ना?
हा, बेसन घे.
चला बेसन घ्या मग.
Hello everyone, good morning all. सकाळचे वाजलेले आहे साडेनऊ, परंतु बाहेर इतकं प्रखर ऊन पडलंय की असं वाटतंय भर दुपारे. आणि आत्ता जस्ट मी चहा आणि टोस्ट खाल्ले, जे की खाल्ल्यानंतर मला फील झालं की खूप जास्त खाल्ले, सहा सात टोस्ट मी खाऊन गेले. घर तर ऑल सेट आहे, हेल्पर लावायची आहे. घर खूप मोठं आहे आणि आत्ता घर सगळं सेट केल्यामुळे मला प्रचंड त्रास होतोय कमरेत. झाडू पोछाला लावायचा असा विचार चाललाय, बघू आता. मी प्रशांतजी गेले नऊला, त्यांना सांगितलं मेन गेटवर तुम्ही मेसेज द्या, आलं कोणी तर लावून घेईल. त्यामुळे मी आज काही झाडलं पुसलं नाही. काल मी उठल्याबरोबर अक्षय तृतीया होती, तर उठल्याबरोबर पहिले घरं झाडून पुसून आंघोळ करून छान मस्त तयार होती सकाळी सकाळी. आज जरा मी जास्त वेळ झोपले, खूपच मला पेन होते. माझा चेहरा तुम्ही बघू शकता की मी किती थकली. प्रशांतजी मला खूप रागवताय, खूप रागवताय की वेडी बाई आहे, किती जीव घालशील संसारात, कशासाठी करते एवढं, कशासाठी करते एवढं. पण तुम्ही माझ्या मैत्रिणी समजू शकता की आपल्या स्त्रियांसाठी आपलं घर, आपले मुलं, आपला नवरा हेच सर्व काही असतं. आणि आपण किती ठरवलं पण आपण त्याच्याकडे दुर्लक्ष नाही करू शकत. मी जस्ट तुम्हाला बाहेरचा दृश्य दाखवते की किती प्रखर ऊन आहे. मी चहा पिली आहे तर मला एवढं गरम होतंय की बस, म्हणजे लिटरली असं वाटतंय की <clears throat> दुपार एकदम भर दुपार झाली आहे की काय. आणि अक्षरशः म्हणजे नऊ साडेनऊ वाजले हं. आणि साईटवर बिचारे लेबर, इथे किती सगळं कन्स्ट्रक्शन होतंय, पण आम्ही वरती आहे, ट्वेंटी एथ फ्लोअरवर आहे, त्याच्यामुळे टेन्शन नाही. आणि इतकी वर खूप नाही आहे डस्ट, तेही एक बरं आहे. हे बघा, हवा छान सुटली आहे पण ऊन प्रखर आहे. इथे माझ्याकडे आहे लॅक्मेचं blush and glow sheet mask. बरेच वर्ष मी रेग्युलर ब्लीच आणि फेशियल करायची आणि I think last तीन चार वर्ष झाले मी फेशियल सलॉनमध्ये करणं बंद केलं आहे. हो, काही स्पेशल ओकेशन असेल, I think माझ्या बर्थडेला वगैरे तेव्हाच करते, कारण की मी स्वतःच माझ्या स्किनची केअर करते, स्किन केअर रुटीन फॉलो करते. आता जरा मी तयारी करते, ती तयारी कशासाठी करते ते तुम्हाला पुढे कळणारच आहे. तर मी आता हे लॅक्मेचं शीट मास्क अप्लाय करते, कारण चार पाच दिवस झाले नुसतं काम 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 आणि काम करते, तर थोडं आता त्वचेची पण काळजी घ्यायला पाहिजे, म्हणून मी हे लॅक्मेचं काल डीमार्टला गेली तर तिथून घेऊन आली, तर ते शीट मास्क मी आता अप्लाय करते. आणि केस सुद्धा माझे असे खाली शेंड्या शेंड्या आपण म्हणतो ना तशा झाल्या. ॲक्च्युली मला खूप वाटतं की केस वाढवावे, लांब केस कुणाला नाही आवडत नाही का, प्रत्येकालाच आवडतं आणि दिसताही छान, परंतु एक ठराविक लेंथपर्यंत आले की केस माझे खराब व्हायला लागतात, तर असे खूप शेंड्या शेंड्या झाले. बघा किती विचित्र दिसतं ते. बघू आता कधी वेळ मिळेल तेव्हा.
मी सगळ्या घराची क्लिनिंग वगैरे करून आता माझी आंघोळ वगैरे झाली आणि बेस्ट पार्ट म्हणजे की हाऊस हेल्पर मिळाली. उद्या सकाळी सहाला येणार आहे ती मुलगी, कारण की पुढे काही दिवस मी नसणार आहे म्हणून तिला लवकर यायला सांगितलं. कारण प्रशांतजी पहाटेच उठलेले असतात आणि चारपासून उठलेले असतात, मग त्या मुलीकडे फक्त सकाळचा टायमिंग होता, नाहीतर दहा नंतर. तर मी तिला बोलली की बाई चालेल, सहाला येतं, ती उद्यापासून येणार आहे. झाडू पोछाच सांगितला मी. आणि आता मी तिथे कपड्यांना प्रेस करते. ॲक्च्युली खूप सगळे कपडे माझे प्रेस करायचे. मी रेग्युलर माझे नाही देत आणि एवढे काही मी कुर्त्या वेअर पण करत नाही ज्यांना प्रेसची गरज असते त्या. परंतु आता मला ट्रॅव्हल करायचं आहे, त्यासाठी मला बऱ्याचशा कपडे लागणार आहे. तर परंतु आम्हाला इथे प्रेसवालाच नाही भेटत आहे लिटरली. म्हणजे काल प्रशांतजी आणि मी अर्धा तास पार्किंगमध्ये फिरत होतो, कारण की आम्हाला कळलं की पार्किंगमध्ये आहे बॉ प्रेसवाला. आणि जसं की मी तुम्हाला सांगितलं की साडेसहा हजार फ्लॅटची सोसायटी, तर किती मोठी पार्किंग असेल तुम्ही समजू शकता. पण आम्हाला तो भेटलाच नाही. त्याच्यामुळे आता मी कपड्यांची प्रेस करते. आणि झालं काय, नवीन घर असल्यामुळे सारखं कोणीतरी येतं, म्हणजे प्लंबर येता, इलेक्ट्रिशियन येता. आता त्या नावाला ना नंबर नंबर डोरला आहे ना फ्लॅट नंबर नव्हता, मग त्याच्यामुळे माझे बरेचसे प्रोडक्ट मी ऑर्डर केले जे अजून आले नाही आहे, जे मला उद्या संध्याकाळपर्यंत काही करून पाहिजे, अजून तरी आले नाही आहे. आणि एक दोन आमच्याकडे लोकही आले, ते बोलले की फ्लॅटवर डोरवर फ्लॅट नंबर मेन्शन नाही आहे बुवा असं. हाऊस हेल्पर मी बोलवल्या होत्या आणि त्याच्यामुळे मग मी ओनरला फोन केला होता. मग त्यांनी लगेच ॲक्शन घेतली आणि एक लेडीज आणि तिच्यावर एक मुलगा येऊन नंबर प्लेट लावून गेले डोरला. तर सारखं कोणी ना कोणी येत आहे, सारखं कोणी आहे. बरं बेल लावलेली नाही आहे आणि बेल लावायला काहीतरी इश्यू होतोय, तर त्याच्यामुळे दार वाजलं नाही तरी आजूबाजू काम चालू असल्यामुळे बऱ्याचदा मला असा भास होतो की दार कोणीतरी वाजवत आहे आणि मी जाऊन दार उघडते. अशातच चाललंय सगळं. घराचं सगळे कामं तर ऑलमोस्ट झालंय जसं मी तुम्हाला सांगितलं. आता मी माझे पर्सनल कामं करते, माझी जाण्याची तयारी करते, जसं की मी आत्ता प्रेस करते कपड्यांची. आणि ते बघा तिथं तो मुलगा इलेक्ट्रिशियन, ते आमचं जे वायफाय कनेक्शन आहे ना त्याच्यासाठी तो वायफाय कने वायफाय कनेक्शन करतोय, बोर्ड वगैरे लावतोय. अडॅप्टर भी अंदर आएगा बेटा. आणि अक्षरशः मी कंटाळून गेली प्रेस करता करता. लग्नाच्या आधी मी खूप कपडे प्रेस करायची, म्हणजे वडिलांचे, आजोबांचे, आईच्या वडिलांचे, हां आईचे लुगडे, आजोबांचं धोतर. परंतु आता मला प्रॅक्टिस नाही राहिली आणि त्यात पाठीचा त्रास, त्याच्यात हे सगळं शिफ्टिंग, एवढं सगळं लावणं वगैरे, तरीसुद्धा बराच वेळ लागला मला. तर केले मी काही कपडे प्रेस, कारण प्रेसवाल्याला शोधून शोधून थकलो आम्ही. एक सापडलाही, येतो येतो म्हटलं, पण काय आलाच नाही. शेवटी मी मला जशी येते तशी करून घेतली. हे बघा, ह्या सगळ्या कुर्त्या मी प्रेस केल्या. मला इंडियन ड्रेस कॅरी करायचे, तर लाईट वेट, मी हेवी ड्रेस कुठलेच नाही घेतले, मला light light weight dress carry carry करायचे, त्यामुळे या सर्व कुर्त्या मी प्रेस केलेल्या आहे. दहा बारा ज्या आई दिसत आहे. पॅन्ट्स पण केल्या एक दोन.
कपड्यांना इस्त्री करून झाल्यानंतर इथे मी चिवडा बनवत आहे, नेहमीचाच, जो की प्रशांतजींना खूप आवडतो. सिंपल साधा मुरमुऱ्यांचा चिवडा करणार आहे. ॲक्च्युली प्रशांतजींना मिर मुरमुऱ्यांच्या चिवड्यामध्ये फक्त हिरव्या मिरच्या घातलेलाच आवडतो, पण ते आपल्यालाच दिसायलाच बरं दिसत नाही, म्हणून मी थोडे शेंगदाणे, डाळ्या, खोबरं, त्याचबरोबर भरपूर अशा हिरव्या मिरच्या, कढीपत्ता आणि हळद, चवीनुसार मीठ असं सगळं टाकून हा बघा हा त्यांच्यासाठी मी चिवडा करून ठेवलेला आहे. थोडासा थंड झाला की हवा बंद बरणीमध्ये मी तो भरून ठेवेल. आणि चिवडा केल्यानंतर हे बघा हे पार्सल आलं. हे मला मदर्स डे निमित्त माझा मुलगा प्रतीक याने गिफ्ट घेतलेलं आहे, कारण की मी जिथे कुठे जाणार आहे तिथे मला या गोष्टीची, म्हणजेच तुमच्या लक्षातच आलं असेल की पॉवर बँकची गरज पडणार आहे. तर हो, त्याने मदर्स डे निमित्त मला पॉवर बँक गिफ्ट केली. त्याने ऑर्डर केली होती आणि तो मला बोलला होता की मम्मा गिफ्ट येईल बुवा आज तुझं. तर आल्यानंतर मी बघितलं तर ही पॉवर बँक त्याने माझ्यासाठी मागवली, जी की वजनाने बरीच हेवी आहे, बरीच जड आहे, कारण की मला जिथे जायचं आहे तिथे लाईटचे, नेटचे बरेच प्रॉब्लेम असतात असं मी ऐकून आहे. तर त्यामुळे त्याला वाटलं की हे मम्मीसाठी खूप सध्या तरी महत्त्वाची गोष्ट आहे, जी मम्मीला खूप कामात येईल, हा विचार करून त्याने ही ऑर्डर केली आणि ती मला मिळून गेली मला जाण्याच्या एक दोन दिवस आधी. तर जी काही माझी तयारी चालली त्यावरून तुम्हाला काय अंदाज वाटतो, मी कुठे जाणार असेल, तुम्ही काही अंदाज लावून सांगू शकता. बघू किती मैत्रिणी खरा अंदाज लावू लावता ते. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.